नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, मी संदीप शिंदे, स्वरूप ॲग्रोकेमिकल इंडस्ट्रीज प्रतिनिधी. मी आज आलेलो आहे निंबाळकर शिरसगाव या गावी. आज इथं येण्याचा मानस हाच आहे का आपले युवा शेतकरी मित्र राहुल भाऊ निंबाळकर यांनी जो आल्याचा प्लॉट बहरलेला आहे तो आपल्याला बघायचा आहे आणि त्यांनी याच्याबद्दल कुठले प्रोडक्ट वापरलेत, काय केलं ते भाऊंकडून आपण जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता प्लॉट कसा बहरलेला आहे. आज या प्लॉटला कुठेही सड नाही आणि कुठेही सूत्रकमीचा प्रादुर्भाव झालेला नाही आहे. तर भाऊंनी काय प्रोडक्ट वापरले आणि काय ट्रीटमेंट घेतली त्याबद्दल भाऊंकडून जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपण साधारणतः आपल्या प्लॉटची लागवड किती तारखेची आहे?
19 मे 2024 25.
19 मे 2025. बरं भाऊ, आपण 19 मे ला प्लॉटची लागवड केली. प्लॉटची लागवड केल्यानंतर स्टार्टला आपण एक ड्रेंचिंग घेतली होती ह्युमिजेल आणि त्रिनाश.
भूमिजल त्रिनाश
त्यानंतर आपण नंतर नंबर 2ला ड्रेंचिंग घेतली सोजीप आणि G-5 drip.
G5 drip.
काही प्रोडक्ट ते त्यांच्या भाऊंकडून थोडंसं बाजूला पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये सोजीप वगैरे आहे.
विटोनिमा आहे,
सोजीप आणि G-5 drip घेतलं होतं. त्यानंतर भाऊंला नॉर्मली निमाटोडचा त्रास जाणवायला लागला प्लॉटला आपली दुसरी ड्रेंचिंग झाल्याच्या नंतर. त्यानंतर भाऊंनी आपले दोन प्रोडक्ट वापरले, एक
SST आणि विटोनिमा.
S60 आणि वेटोनेमा.
विटोनिमा 2 लिटर, SST 1 Kilo
वेटोनेमा एकरी 2 लिटर घेतले आणि 1 kilo. हां, तर त्यानंतर आता भाऊंला आपण वीरा HDची ड्रेंचिंग ही दिलेली आहे.
दिलेली आहे.
तर भाऊ, आपण एकंदरीत मागच्या वर्षी आपल्याला जे ॲव्हरेज आलं होतं, तर आपला मागच्या वर्षी किती प्लॉट होता भाऊ?
30 गुंठे.
30 गुंठे. आपल्याला 30 गुंठ्यामध्ये किती ॲव्हरेज निघालं?
200
30 गुंठ्यामध्ये भाऊंना 200 क्विंटलचं ॲव्हरेज निघालं आणि यावर्षी भाऊंचा 35 गुंठ्याचा प्लॉट आहे. सध्या चालू वर्षाच्या तुलनेत पावसाचं प्रमाण या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर तरी भाऊंचं यावर्षी समाधानकारक भाऊ 200 क्विंटलचं ॲव्हरेज भाऊंना मिळणार आहे,
टार्गेट आहे तेवढं.
हे भाऊंचं टार्गेट आहे. आणि त्यानंतर एक शेवट फायनल व्हिडिओ आम्ही ज्यावेळेस भाऊंचं प्लॉटचं हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस देणार ट्रूमध्ये.
हार्वेस्टिंग
आता काय विषय होतो, बऱ्याच ठिकाणी समजा लोक प्रतिनिधी येतात, कंपनीवाले येतात आणि सांगतात हे असं वापरलंय, तसं केलेलं आहे. भाऊंचा पहिल्यापासून शेवटपर्यंत प्लॉट आपल्या ट्रीटमध्येच आहे आणि ओनली स्वरूप युजर्स आहेत सर्व.
स्वरूप ओनली.
आणि सर्व शेतकरी साधारणतः 7-8 वर्षापासून स्वरूपचे प्रोडक्ट वापरत आहेत आणि सर्व शेतकरी समाधानी आहेत. तर भाऊ, आपण बाकीच्या शेतकऱ्यांनी स्वरूपचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे का नाही पाहिजे, तुमचं म्हणणं कसं?
नक्कीच वापरले पाहिजे स्वरूप. ही कंपनी पहिल्यापासून आम्ही आता 7-8 वर्षापासून शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली वापरतो आणि चांगली आहे. वापरलीच पाहिजे बाकी शेतकऱ्यांना पण
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे आणि वापरल्याच्या नंतर बाकीच्या शेतकऱ्यांना हे रिझल्ट पण चांगले मिळतात.
भेट. हा.
धन्यवाद.